लातूर नगर परिषद व नगरपंचायत सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्ष ग्रामीणचे जिल्हाध्यक्ष, माजी मंत्री श्री बसवराज पाटील यांच्या कार्यालय परिसरात आज आढावा बैठक उत्साहात पार पडली. महाराष्ट्र गीताने सुरुवात झालेल्या या बैठकीला राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तसेच लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय ना. शिवेंद्रसिंह राजे भोसले प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. त्यांनी निवडणुकीच्या नियोजनाचा आढावा घेत कार्यकर्ते व पदाधिकाऱ्यांना महत्त्वाच्या सूचना दिल्या. आपापसातील सर्व मतभेद विसरून संघटितपणे आणि एकदिलाने काम करा. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जिल्ह्यातील सर्व नगर परिषद व नगर पंचायतींवर भारतीय जनता पक्षाचा विजयाचा झेंडा फडकला पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. पक्षाचे जिल्हाध्यक्ष व कार्यक्रमाध्यक्ष श्री बसवराज पाटील यांनी कार्यकर्त्यांनी समन्वयाने, शिस्तबद्ध पद्धतीने काम करण्यावर भर दिला. लातूर जिल्ह्यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे विशेष प्रेम आहे. येत्या नोव्हेंबर सत्तावीस रोजी उदगीर येथे मुख्यमंत्री प्रचारसभेसाठी उपस्थित राहणार आहेत, असे त्यांनी बैठकीत जाहीर केले. अहमदपूर नगरपरिषद निवडणुकीच्या संदर्भात निलंग्याचे आमदार श्री संभाजी पाटील निलंगेकर यांनी कार्यकर्त्यांना एकजुटीने काम करून नगराध्यक्षपदावर भाजपाचा उमेदवार विजयी करण्याचे आवाहन केले. ही निवडणूक कार्यकर्त्यांची आहे आणि कार्यकर्त्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड यांनीही कार्यकर्त्यांना आवाहन करत आपल्याला एकदा संपूर्ण लातूर जिल्ह्याला भाजपचा बालेकिल्ला बनवायचा आहे, असा निर्धार व्यक्त केला. बैठकीचा समारोप शहर जिल्हाध्यक्ष श्री अजित पाटील कवेकर यांनी आभार प्रदर्शन करून केला. राष्ट्रगीताने बैठकीची सांगता करण्यात आली. आजच्या बैठकीला उपस्थित मान्यवर: माजी मंत्री श्री संभाजी पाटील निलंगेकर, आमदार श्री रमेशाप्पा कराड, माजी आमदार श्री शिवाजीराव पाटील कव्हेकर, माजी आमदार श्री बब्रुवान खंदारे, शहर जिल्हाध्यक्ष, उदगीरचे माजी नगराध्यक्ष श्री राजेश्वर निटुरे सावकार, श्री दिलीपराव देशमुख, सौ अर्चनाताई पाटील चाकूरकर, श्री गणेशदादा हाके तसेच जिल्ह्यातील नगराध्यक्ष व नगरसेवक पदांचे सर्व उमेदवार आणि मोठ्या संख्येने पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
Press the bell icon. Never miss an update.